आज मावला सोबती नाही दिसू लागला रे सोयाबीन सोंगाले. कुठे गेला ते? काय लेका पुण्याला जातो पुण्याला जातो म्हणत जाय आणि वावरात यायचं माझ्या तुंगा आणले का? कसं रे तुमचं काम? माझ्या सोबत्याला फोन लाव, थांब. अरे काय म्हणत होता फोन लावला का? का मी का तुला सोयाबीन सोंगणार दिसतो का? का पाला पाडतो त्या तुंग्यात नाही माया पाय नाही किती सोंगलं भूतासारखं. अरे वा रे वा, तेव्हा तर लयच बोलत जायस, म्हणत जाय मी पुण्याला जातो आणि डमक्यात जातो आणि काय लेका आला नाही या घेऊन आखरी. तुला तर म्हणलं होतं पहिल्या दिवसपासून चाल माया संग, पण तू आला का? अबे का चारशे रुपये रोज आहे म्हणते, मग काय सोयाबीन येत नाही तर कुठे जातं मग? म्याड झाला का तिकडे सबंध घाटा पडला आपल्या मंडळात नाही. आता काय काय सोयाबीन सोंगू देत नाही का तू? काय लेका किती माणसं आले का घरचे मग? म्हणजे तू एकटाच दिसून राहिला. चल ना पात घ्या लागते ना, पाय ना लोकांना पाता कुठं नेलं ते. काय लेका आपली माय आपली बायको आली, तुला काही अडचण आहे का? मग आपल्या बायकोकडे पाहायचं नाही बाबू, गोटाच मारायला तुला ते लय भारी आहे. काय लेका चल्ला बोलाले डोंबडी भुसक तर तुझी बायको आहे ना आम्हाला बोलत. चल्ला तिच्या थुत्राकडे तरी कोण पाहिजे का? चल आण भला पात घ्या लागते, इये गिये घ्या, चला पाणी पिऊन घ्या एक बार, मग पाता घ्या लागते. ए लिले इया घेऊन ये इकडे, पात घ्या लागते म्हणते श्याम्या. ये लवकर आईले बोलावं इकडे. या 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 मावशी, आल्या का तुम्ही सोयाबीन सोंगाले? इये तर हाती दिसत नाही बा, कुठे आहे ती तुमच्या भाकर? काय अशा झाले का काय? आपल्या इकडे भाकर गिकर काही नाही भेटत, तुम घेत नाही भाकर घरची जाणं लागते नाही या बी.
अबे बडबड्या आणला नाही या आणला आणि भाकरही आणली. मासुनी पैसे आहे भाकर आणि या. तू काय एवढा बोलून राहिला, तुला काय वाटते?
अहो लिले चाल ना मग, आई आली पण तू अजून काय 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 करू राहिली मागे येणं? तुला काय वाटते? लोक पाय ना किती पुढे गेले पाता घेऊन. अहो तुला काही अक्कल गिक्कल आहे का नाही? ये लवकर.
अहो तो पैसे इयन भाकर दिलती ना, कुठे आहे ते? काय तू का घरी भुलली का काय? चालली मोठी हात हलवत. का इयन भाकर कुठे ठेवली का? काय मारता का जीवानं? चालली मोठी रिकामे हात घेऊन चालली, कुठे चालली? अहो सासूबाई, मी रस्त्यानं आली का नाही तेव्हा तुतला आलतं लत्त्यानं, मग त्यानं बातलच नेली. मग आता मी काय करू सांग बरं त्याला, काय करायचं आता? इये पण त्या कुत्र्याच्या मागे लागली आणि लत्त्यावर ठेवले आणि ते नेले तर कोणातरी उचलून. काय कुत्र्यानं भाकर नेली? मेली आता तू. तू घरी गेल्यावर तुले लयच हाणतो, थांब तू. तू काय समजत आता मी का उपाशी मरू का इथे? सोयाबीन काय ना सोंगाचं ते सांग आता तू. सध्या सांग बाबू ते आईले बोंबलातच राहते मानावानं, तुला काही समजते का नाही? आता भाकर नेल्यावर मी काय करू? इये नेले.
आई जाऊ दे, नेऊ दे, जाऊ दे. काय तू एवढी कल्ला करू राहिली का? काय होतेच असते मागे पुढे. थांब मी त्या श्यामेला विचारतो ई आहेत का म्हणून. आपण आजच्या दिवस आता दुपारीच जेऊ, आता उपास धरू आपण. चालू आहे बरं इकडे, मी त्या श्यामेला विचारतो ई आहेत का म्हणून. थांब तू हिच्या पाशी थांब, हिला सांभाळ जरासं, नाही तर जायला दुसऱ्याच्या संग.
अरे श्याम्या, ई आहेत का? काय ले का मग बायकोनी ई हरवली, भाकरही हरवली. जाऊ दे, आजच्या दिवस उपास धरतो एक, पण ई येतं दे आम्हाला. काय ले का हट. अबे ले का कसं तुमचा येड्याचा बसार आहे रे. काय तुम्ही, काय तुमचा परिवार, कसे येडे अरे तुम्ही. काय इयान भाकर तुम्हाला सांभाळता येत नाही. आता मी कुठून ई आणणार आहो? तुम्हाला काय वाटते? गेले आता ते दिवस ई सोबत आणायचं, आपल्याच घरची भाकर द्यायची, काय सोंगून घ्यायचं. आता थोडी ते जमते. तसं काय बोलू नको श्याम्या, मी का तपलो का नाही तुझ्या इया मानिवूनच फिरवील. शिल्लक बोलायचंच नाही तुला, नाही तुझ्या होपकाडच फुडले का रट्ट्यात. चालला मोठा माझ्या परिवारावर जाता का तू? अबे अबे अबे, तू तपू नको एवढा, जाऊ दे. मापाशी आहे तुझे शिल्लक बी, मी ठेवले होते वावरात नी, तेच त्यांनाच सांगा तुम्ही. आता काय निंदाची इया होय ते, आता घ्या तुम्हीच वापरा.